Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला
विसरू नका. आज मी आपणासाठी घेऊन आलेली आहे राजमाता जिजाबाई यांच्यावर जबरदस्त चारोळ्या. या चारोळ्यांचा वापर तुम्ही तुमच्या निबंधामध्ये आणि भाषणामध्ये देखील करू शकता. चला तर मग पाहूयात जबरदस्त चारोळ्या. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ होत्या राजमाता. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ होत्या राजमाता, त्यांच्या उदरी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. यानंतरची चारोळी आहे त्रिवार असावा मानाचा मुजरा. त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या मातेला, जिने घडविला राजा रयतेचा. रचली स्वराज्याची गाथा, रचली स्वराज्याची गाथा, दैवत असे ती राजमाता, दैवत असे ती राजमाता. तुझ्या भेटीची ओढ लागली अंतरी, तुझ्या भेटीची ओढ लागली अंतरी, मस्तक टेकवीन मी तुझ्या चरणावरी. धन्य धन्य झाला सह्याद्रीचा कणकण, धन्य धन्य झाला सह्याद्रीचा कणकण, म्हणून साजरा करतो आम्ही 12 जानेवारीचा सण, आम्ही 12 जानेवारीचा सण. यानंतरची चारोळी पहा. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. जन्मला तिच्या पोटी, जन्मला तिच्या पोटी, गुणगान असे रयतेच्या ओठी. तिने दिले शिव आणि छावा, तिने दिले शिव आणि छावा, मिळाला महाराष्ट्रास स्वराज्याचा ठेवा, मिळाला महाराष्ट्रास स्वराज्याचा ठेवा. यानंतरची चारोळी आहे इतिहासा, इतिहासा तू वळूनी पाहती पाठीमागे जरा, झुकवुनी मस्तक करशील त्यांना मानाचा मुजरा, त्यांना मानाचा मुजरा.
जननी मराठा साम्राज्याची, जननी मराठा साम्राज्याची सारुणी बाजूस राजघराणी. जनतेच्या साऱ्या न्यायाखातर, जनतेच्या साऱ्या न्यायाखातर लढा लढविली ही राणरागिनी, लढा लढविली ही राणरागिनी.